अधिक माहिती अशी की कृष्णा नदीच्या काठी मयत लक्ष्मण घावट वय पस्तीस राहणार नांदणी रोड जयसिंगपूर याने आपल्या मुलाचा वाढदिवस असल्याने खुशीमध्ये आपल्या सहा मित्रांना पार्टी देण्याच्या उद्देशाने कृष्णा नदीकाठी नियोजन केले. कोणत्या तरी अज्ञात कारणावरून या सहा मित्रांनी लक्ष्मण याच्या डोक्यात दगड घालून पार्टीच्या ठिकाणीच खून केला व पसार झाले. मयताचे भाऊ योगेश यांना घटना समजताच त्यांनी जयसिंगपूर पोलिसात फिर्याद दाखल केली. भाऊ योगेश यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी आरोपी अक्षय माने, संकेत अंबर, अमीन राजपूत, अमित सागावकर, प्रथमेश उर्फ गोट्या पवार, अरविंद माळी सर्व राहणार जयसिंगपूर यांना पोलिसांनी अटक केली. यातील दोन आरोपीवर पूर्वीच्या चोरीचा गुन्हा देखील दाखल असल्याचे रेकॉर्डवरून समजते. खुनाची घटना सव्वीस ऑक्टोबर रोजी सकाळी आठ ते तीन या दरम्यान कृष्णा नदीकाठी घडली. अधिक तपास जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोसई माने व इनामदार करीत आहेत. महिन्यातच लागोपाठ दोन खून झाल्यामुळे जयसिंगपूर शहरात खळबळ माजली आहे. पण जयसिंगपूर पोलिसांनी अत्यंत तत्परतेने खुनाचा छडा लावून व आरोपींना त्वरित अटक केल्याने नागरिकात समाधान आहे. पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांचे देखील विशेष मार्गदर्शन लाभले. Satark Live News करिता पत्रकार प्रकाश भोकरे, जयसिंगपूर.